राजहंसी मोहोर. विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
ससा उड्या मारू शकतो, जोरात पळू शकतो, पण ससा झाडावर चढू शकतो, आकाशात उडू शकतो हे तुम्हाला माहिती आहे का? नाही माहीत. मग चला ऐकूया या कथेतून. कथा ससा झाडावर गेलाच कसा? लेखक समाधान शिकेतोड. पुस्तक Jadui Jungle. आज आकाशात मस्त चांदणे पडले होते. ससोबा भोरप्या डोंगरमाथ्यावरून जंगलाकडे पाहत होता. जंगल शांत झोपी गेले होते. अधूनमधून एखादा प्राणी नदीवर पाणी प्यायला येत होता. आकाशाकडे पाहून ससा काही पुटपुटत होता. तेवढ्यात आकाशात ढगांची गर्दी जमा झाली. त्या ढगांनी वेगवेगळ्या सशांचे आकार धारण केले होते. ससोबा त्यांच्याशी बोलत होता. बराच वेळ संवाद झाल्यावर आकाशात सशासारख्या दिसणाऱ्या ढगांची गर्दी नाहीशी झाली. आज ससोबा भोरप्या डोंगर माथ्यावरच शांत झोपी गेला. पहाटे पहाटे थंड वारा सुटला होता. या थंडगार वाऱ्याने तो उठला. त्याने जंगलाकडे धूम ठोकली. काल पर्यावरण रक्षक नावाचा जो किताब दिला होता त्याबद्दल त्याच्या मनात कुतूहल वाटत होते. ससोबा उड्या मारत चालला होता. जंगलात या जादूच्या सशाबाबत बरीच चर्चा सुरू होती. प्रत्येक प्राण्याला त्याला पाहण्याची व भेटण्याची इच्छा झाली होती. ससोबा जंगलात आता मुक्तपणे फिरत होता. फिरता फिरता त्याला रानकुत्र्यांची भटकी टोळी दिसली. तो त्यांच्याकडे पाहत होता. त्या कुत्र्यांच्या मनात भीती नव्हती. रानकुत्री सशाला पकडण्यासाठी रिंगण करून त्याच्या जवळजवळ येऊ लागली होती. ती त्याच्याकडे येत होती. त्यांचा आक्रमकपणा, डोळ्यातील लालसा पाहून ससोबा सावध झाला. त्याच्या मनात काहीतरी वेगळेच दिसते आहे याची त्याला चाहूल लागली. अचानक एका कुत्र्याने पाठीमागून त्याच्यावर झडप मारली, पण ससोबा काही हाताला लागला नाही.
त्याच्या तावडीतून निसटून तो झाडावर जाऊन बसला. भटकी कुत्री झाडाखाली जमली व आशाळभूतपणे त्याच्याकडे पाहू लागली. कुत्र्यांच्या मनामध्ये प्रश्न उभा राहिला, हा ससा झाडावर गेलाच कसा?
अरे, ही काहीतरी भूताटकी दिसतीये.
हो बाबा, असंच काहीतरी असणार.
आता कुत्र्यांची चलबिचल सुरू झाली. ही सगळी मंडळी आपल्यावर हल्ला करायला आली होती याची ससोबाला खात्री पटली. ससोबाला त्यांचा राग आला. ससोबाने आपल्या डोळ्यातून जादूची किरणे सोडली. सर्व कुत्र्यांना चिमण्या करून टाकले. पण या चिमण्या चिव चिव करण्याऐवजी भू भू करत होत्या. त्यामुळे त्यांना जंगलातील चिमण्यांच्या कोणत्याच थव्यात घेतले नाही. त्या भू भू करत जंगलात फिरत राहिल्या. कुत्र्यांना चिमण्या करून ससोबाने त्यांना चांगला धडा शिकविला होता. काही प्राणी आपल्याला धोका निर्माण करू शकतात याची त्याला जाणीव झाली. जंगल आता फार मोठे होते. ते विस्तीर्ण पसरलेले होते. फार वर्षांपूर्वीची जुनी पुराणी झाडे अजून जंगलात टिकून होती. दाट दाट झाडी, स्वच्छ पाणी, मुक्तपणे बागडणाऱ्या तीन चार नद्या, डोंगराच्या पायथ्याला पठार असे जंगल बहारदार होते. तिथे माणसाचा वावर जवळजवळ नव्हताच. जंगलाच्या पश्चिमेला वडाच्या दाटीत एक मंदिर होते. दरवर्षी महाशिवरात्रीला काही लोक येत असत, पूजा अर्चा करून जात असत. जंगलात तेवढाच काय तो माणसाचा वावर होता. जंगलातील प्राणी पक्षी आनंदाने राहत होते. जंगलात कशाचीच चिंता नव्हती. सिंहाला हे सुखी वातावरण पाहून खूप आनंद व्हायचा. जंगलावर कसलेही संकट येऊ नये असे त्याला वाटायचे. ससोबा आल्यापासून जंगलाच्या राजाला जरा आधार मिळाल्यासारखे वाटत होते. त्या दिवशी प्राण्यांच्या सभेत कोल्ह्याची फजिती झाल्यापासून तो एकटाच सागाच्या झाडीत पडून होता. आपला झालेला अपमान, अवहेलना यांमुळे त्यांचे मन आतून कुरतडत होते. त्याच्या मनात सुडाची भावना निर्माण झाली होती. मन चरफडत होते. काहीही करून ससोबाला आणि सिंहाला धडा शिकवायचा या प्रतिशोधाच्या आगीत तो रात्रंदिवस जळत होता. त्याला एकटे राहण्याची शिक्षा झाल्यामुळे कुणाशी संधान बांधून काही कट कारस्थानही करता येत नव्हते.
त्याचा एक एक दिवस त्याला वर्षासारखा जात होता. जंगलातली लव्हाळी नदी वाहत वाहत पुढे जात होती. एका ठिकाणी लव्हाळीचे पात्र चांगलेच रुंद झाले होते. लव्हाळीच्या नदीकाठी झाडांची दाटी होती. लव्हाळी नदी वर्षभरात कधीच आटत नव्हती. बारा महिने तिच्यात पाणी असायचे. एके दिवशी ससोबा लव्हाळीच्या काठावर थांबून त्या विस्तीर्ण पात्राकडे पाहत होता. या पाण्यावर आपल्याला चालता येईल का, असा विचार त्याच्या मनात आला. त्याने आकाशाकडे पाहिले. काहीतरी पुटपुटला. मारली पाण्यात उडी. काय आश्चर्य! ससोबा पाण्यावर चालू लागला. त्याला पाण्यावर चालताना पाहून पाण्यातील मासे, मगरी आश्चर्यचकित झाल्या. त्या विस्तीर्ण पात्रात ससोबा तरातरा पळू लागला. आपण पाण्यावर तरंगतोय याचा त्याला खूप आनंद झाला. आपल्यात अजून खूप शक्ती आहे याबद्दल त्याला कुतूहल वाटले. पाण्यावरून काही बदके फडफडत उडून गेली. ससोबाने वर उडण्याचा प्रयत्न केला तर तो आकाशात उडू लागला. तेव्हा तर आता आपल्याला उडताही येत आहे याचा त्याला आनंद झाला. आपल्यात विलक्षण शक्ती आहे, केवळ डोळ्यातील किरणांतच नव्हे तर आपल्याला अद्भुत शक्ती आहे याची जाणीव त्याला झाली. त्याचबरोबर आनंदही झाला. लव्हाळी नदी त्याला आवडायला लागली होती. त्यामुळेच त्याला जंगलातील विलक्षण शक्तीचा शोध लागला होता. आता ससोबा हवेत उडू शकत होता, पाण्यावरून चालत जाऊ शकत होता, झाडावर चढू शकत होता. त्याच्याजवळील अलौकिक शक्तीचा त्याला शोध लागला होता. त्यामुळे त्याला खूप आनंद वाटला. आत्ता आपण ऐकलीत राजहंस प्रकाशनाच्या Jadui Jungle या पुस्तकातील ससा झाडावर गेलाच कसा ही गोष्ट. लेखक समाधान शिकेतोड. वाचन उर्मी दांडेकर.